नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आता आले गणपती बाप्पा. आता आम्ही करतोय तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि मखर कसं बनवतोय ते तुम्ही पण बघा आमच्यासोबत आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
शिडी काढतो मी.
डेकोरेशन करायला सुरुवात झालेली आहे आपली. बघा,
कुठे
हो हो हो,
कामं जोरात चालू आहेत.
जोडा येतोय आपल्याला.
सगळीकडेच, आतमध्ये बाहेर.
सगळीकडे का इकडे चालू आहे,
ते सफेद दिसता कामा नये.
हा मग
सफेद ते आतमध्ये घ्या.
इकडे लाइटिंगची कामं चालू आहेत आपली.
आपल्याला किती येते वरती ते बघायचं आहे.
वरती चढायला लागेल.
त्याप्रमाणे पॉईंट मारायला लागेल.
हो, कसं चाललंय काम? मस्त. अरे वा, डान्स करायचा आहे उद्या आपल्याला.
ते निळा कपडा नाही आणला आणलाय.
हा काय वांधा
हे उमेशच्या कंपनीचा आहे बाबा.
किती वर्ष
Ready, 1 2 3.
Ready ready,
Halogen चालू केलं, सरकार चालू कर.
ए ही रे झाली चालू.
सगळे चालू करा. एक एक.
हा
ही चालू झाली, ही पट्टी
ए ही दरवाजातली
ती पण होते, ती पण होते.
राहिली आपली.
नाही, पट्टी चालू होती आता.
तेच म्हटली
अरे वा, मस्त.
मस्तच एकदम
हो, छान लाइटिंग झाली आहे.
छान काय म्हणजे प्रश्नच नाही.
काकी, कशी लाइटिंग केले?
आणि किती पटापट आहे सगळ्या.
छान आहे, मस्तच केली एवढ्या पटापट. आता तर मुंबईहून आला.
आपली कामं म्हणजे काय?
तुझं हे फक्त आपलं हे जुना
हो, आपली कामं म्हणजे पटापट ना.
तोरण इकडे.
सुपरमॅन.
तुम्हाला आवडत नाही मॅडम इकडे.
हॅलोजन बंद करतो.
हां, बरोबर आहे. हां, थोडं खेचा काकी.
हा
हा नाही, इकडे इकडे घे, इकडे घे ना, तिकडे तिकडे घे.
थांब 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 हा थांब थांब थांब, एक ते सोड.
हां बरोबर पप्पा. हां, थोडं खेचा पप्पा. काका बरोबर आहे ना ते?
हा, आता आता बरोबर आहे.
हा
नाही, थोडा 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 तिकडे घे, त्या बाजूला तिकडे.
बरोबर आहे, घ्या.
ते माझीच्या कुठे
हे बघा, आपला मंडप रेडी झाला आहे.
इथे वहिनीना चहा दे,
काका काका
हे घ्या वहिनी, जाऊ बाई घ्या.
वहिनीना चहा दे.
टोस्ट घेत आहेत.
बस रे,
जाऊबाई, जाऊबाई स्पेशल,
आता आम्ही दमलोय, आता आम्ही चहा पितोय.
बस रे.
नाही, चहा मी बनवले.
छान बांधली का कोरीच्या माझी?
जाऊबाई स्पेशल.
का ते नाही घेतलं?
तुमची ब्लॅक टी आणि आम्ही मलाई मार्के. काका तुम्हाला
आम्हाला मलाई मारून हे काय, हे काय आमची मलाई मारून चहा.
मग आणि आमच्या काकींना विचारांना ब्लॅक टी. ओ काकी,
हो, मला ब्लॅक टीच आवडते.
ब्लॅक टी आवडते ना?
मी पण ब्लॅक टी पिणार होतो, पण हर्षदाने मलाई मारून दिली म्हणून मी पितोय.
ओके टाकलंय, वरच्या ओके टाकलं.
ही पुढे घे बोल.
पाच नाही मारूया,
चला, मागची चादर सेट करायची.
लेवल नाही
हां
ओके,
गॅप.
हां,
हा नाही करूया. मागची चादर सेट करायला पाहिजे ना, त्याच्यावर हे लावूया असं.
घेऊया घेऊया.
ओके
ओके काका, स्टॉप करा.
बस झाली पाहिजे तुला?
नाही बस.
रात्री ना आपले भांडी बिंडी झाली ना की पहिले कळ्या उद्याच्या काढून ठेवल्या तर ना ते कोणतरी येऊन घेऊन जातात सकाळी आपल्या दारातले पण.
मग टोचायला पण नको ना आपल्याला.
मग आताच काढून ठेवायच्या.
ते जरा वेळाने काढूया जरा
थोड्या वेळाने.
फुलतात ते, नाही फुलतात पाण्यामध्ये मग.
तेवढे आणखी. हो.
जय.
म्हणजे कशी दोन कानी कुंडल मोती हार,
ठीक आहे. असं असं मधून हे.
हा, थोडं पुढे घे.
पाहून नमस्कार.
इकडे येऊ दे तिथे.
दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
हां, बस बस बस, एवढं बरोबर.
तेच बोलते.
असा उलटा आहे ना तो सर्व आपला तिकडे तोंड करून. तुझं जरा मागेच घे तांदूळ थोडे, का मागे ठेवायला लागेल ना. आधी बाप्पा ठेवून घेऊया, मग टिपॉय.
बाप्पा ठेवूया मग ते करूया.
टिपॉय नंतर.
फिरव तू इकडे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाय. हे बघ, ऍडजस्टमेंट बघ.
गणपती बाप्पा मोरया,
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर,
मागे घ्या, मागे घ्या.
मागे घेऊ.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
धन्यवाद.